नमस्कार, स्नेहाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण besanpoli बनवणार आहोत. तर त्यासाठी मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. त्यासाठी मी थोडी कोथिंबीर कट करून घेणार आहे आणि थोडं लसूण पण घेणार आहे. मी थोड्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता ते आपण खलबत्त्यामध्ये बारीक कुटणार आहोत. हे बघा, मी लसूण छान बारीक कुटून घेतलेला आहे. मी एक चमचा लसूण चटणी टाकत आहे, म्हणजे घरी बनवलेली. besanpoli तिखट बनवण्यासाठी तुम्ही हिरवी मिरची मिक्सरमध्ये ग्राइंड करून बारीक केलेली टाकू शकता तिखट होण्यासाठी besanpoli. हे ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता किंवा मग हिरवी मिरचीची बारीक पेस्ट करून टाकली तरी चालेल. अर्धा चमचा मी मीठ टाकत आहे, चवीनुसार मीठ टाका तुम्ही. थोडीशी हळद. आता आपण त्यामध्ये लसूण टाकणार आहोत बारीक केलेला आणि कोथिंबीर कट केलेली. हे सगळं मिक्स करून घ्यायचं पाणी टाकून. आता यामध्ये मी पाणी टाकत आहे. कन्सिस्टन्सीनुसार पाणी टाकायचे, जास्त पण पातळ नाही करायचे आणि जास्त पण घट्ट नाही करायचे पीठ. छान मिक्स करून घ्यायचे सगळं. हे बघा, असं सगळं मिक्सचर मिक्स करून घ्यायचे. तुम्ही पण ही recipe ट्राय करून बघा. हे बघा, तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त पण पातळ नाही आहे, जास्त पण घट्ट नाही आहे. आता आपण besanpoli काढणार आहोत. आता आपण besanpoli काढणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. छान गरम झाला तवा की त्यावर आपण तेल टाकून besanpoli काढणार आहोत. आता आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल छान गरम झालेलं आहे.
हे बघा, आपण मिक्सर टाकलेलं आहे पूर्ण बेसन पोळीसाठी. आता ते छान स्प्रेड करून घ्यायचं. कोणाला पातळ besanpoli आवडते, पण पातळच besanpoli छान लागते, जाड besanpoli छान नाही लागत जास्त चवीला. पण थोडं तेल टाकून घेणार आहोत बेसनपोळीच्या साईडने. छान पचली की आपण ती पलटी करणार आहोत, पलटून घ्यायची. हे बघा, छान पातळ besanpoli काढायची. ही पण पचून द्यायची, त्यानंतर न मग काढून घ्यायची. आता besanpoli पचलेली आहे, आपण दुसऱ्या साईडने पलटणार आहोत. जास्त पण ड्राय besanpoli छान नाही लागत, तर त्यासाठी थोडंसं तेल लावून घेऊ. छान तेल लावायचं. आता besanpoli होत आलेली आहे, आता आपण ती काढून घेणार आहोत. तुम्ही पण ही recipe ट्राय करा आणि अशाच नवनवीन recipe साठी स्नेहाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.